वनशक्ती संस्था आणि महाविद्यालय ठाणे यांच्या संयुक्त विद्याभाने शाळेतील विद्यार्थिनींनी झाडाला राखी बांधून राखी पौर्णिमा साजरी केली यावेळेला विद्यार्थिनी पर्यावरणाशी आपुलकीचं नातं जोडत वृक्षांना राखी बांधून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला विद्यार्थ्यांनी झाडं लावा झाडे जगवा हा संदेश देणारे फलक विद्यार्थ्यांच्या हातात पाहायला मिळाले समाज परिवार आणि सगळे सोयरे सर्व त्यागून जगद्गुरू संत तुकोबा रायांच्या अभंगातील ओळी या सामाजिक नैसर्गिक बांधिलकी जोपासणं ही मानवाची जबाबदारी आहे असं सांगतात आणि हे खरंच सत्यामध्ये उतरवण्यासाठी ठाण्यातील वनशक्ती संस्था आणि महाविद्यालय येथील मुलींनी ऑक्सिजन देऊन माणसांना जनविणारे वृक्षांना राखी बांधून सामाजिक सलोखा राखलाय निसर्ग आपला सखा आहे याची जाणीव या उपक्रमातून घडवून दिली म्हणून संत तुकाराम महाराज यांच्या या सार्थकी ठरतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षांना बांधू रक्षाबंधने असं म्हणावंच लागेल या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष विकास पाटील स्नेहा शेडगे तसंच वनशक्तीचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते पारंपरिक सणाबरोबरच पर्यावरण रक्षणही खूप महत्वाचं आहे यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी झाडाला राख्या बांधून हा सण साजरा केला राखी फक्त बंधन नसून सहकार्याची भावना वाढीस लागावी यासाठी मुलींनी शपथ घेतली सदरचे राख्या या कागदी पुठ्ठ्याच्या कडधान्यांचा इत्यादींचा वापर करून बनवण्यात आल्या होत्या आजचा कार्यक्रम म्हणजे पर्यावरणाबाबतची जनजागृती आहे की विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दलचं महत्व कळायला पाहिजे म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवल्या अरुणा पाटील मॅडम असतील शेळगे मॅडम आपल्या धनुकुटे मॅडम पाटील सर या सगळ्यांनी मिळून एक छान दोन पालख्या सजवल्या एक प्राथमिक विभागाची एक माध्यमिक विभागाची आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्ष कृतीतून पर्यावरणाविषयी संवेदना जागरूक करण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे त्याच्यात स्काउट ऑफिस असेल त्यानंतर वन्यजीव संरक्षक संघटना असेल मोह विद्यालय या सर्वांनी मिळून संयुक्तपणे हा उपक्रम राबवलेला आहे मुलं खूप उत्साही आहेत आणि हा एक नवो उपक्रम विद्यार्थ्यांना मिळालेला आहे विद्यार्थ्यांना आजपर्यंत काय माहीत होतं भावाला फक्त राखी बांधायची पण झाडांना पण राखी बांधणं कारण झाडांचं रक्षण करणं आपली गरज आहे भारतामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली होती हिमाचलमध्ये जिचं नाव होतं चिपको मुवमेंट तिथं स्त्रिया झाडाला मिठी मारायच्या आणि कुणाला कुराळ चालवायची असेल तर पहिले आमच्या अंगावर चालवा नंतर झाडावर चालवा अशा प्रकारातली ती मुवमेंट होती त्याच पद्धतीतली एक सुधारित मुवमेंट आमच्या छोट्या छोट्या मुलींनी केलेली आहे आणि प्रत्येक झाडाला राखी बांधून रक्ष वृक्ष संवर्धनाचा एक चांगला संदेश देशामध्ये निर्माण केलेला आहे